नमस्कार, the Mufti's किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी काहीतरी चविष्ट आणि पौष्टिक काय द्यायचं हा रोज प्रश्न पडतो. तर आज आपण बनवणार आहोत पौष्टिक आणि चविष्ट असा पालक पराठा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गव्हाचे पीठ, बेसन, लाल तिखट, हळद, ओवा, तीळ, मीठ, आलं लसूण, मिरची, 1 कप पालक, तूप भाजण्यासाठी. आता पालक गरम पाण्यात 2 मिनिटे उकळून घ्या. उकळल्यानंतर लगेच बर्फाच्या पाण्यात घालून थंड करा. थंड झाल्यावर मिक्सरमध्ये आलं, लसूण, मिरची टाकून प्युरी करून घ्या. मोठ्या परातीत गव्हाचे पीठ, बेसन, सर्व मसाले, पालकची प्युरी घालून मध्यम पीठ मळून घ्या. शेवटी थोडा तेलाचा हात लावून पीठ 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवा. पिठाचे गोळे करून घ्या. कोरडे पीठ लावून गोल किंवा त्रिकोणी पराठा लाटून घ्या. गरम तवा करा आणि त्यावर पराठा टाकून दोन्ही बाजूने तेल किंवा तूप सोडून पराठा खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्या. हे पराठे दही, लोणचे, पुदिन्याची चटणी किंवा लोण्यासोबत अतिशय चविष्ट लागतात.